विराजमान आपले दैवत आणि ज्यांच्या आज या प्रांगणामध्ये आई रेणुकाचं रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होत आहे, या ठिकाणी आदरणीय बप्पा, त्याचबरोबर भावी अतुलदादा मुंडे, राधाकिशन दादा, त्या त्याचबरोबर घाटेवाडीचे मुख्याध्यापक आपले ठोंबरे सर, त्याचबरोबर हरिदास दादा मुंडे, आपले महारुद्राप्पा मुंडे व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले खाते प्रमुख, सर्व कर्मचारी वर्ग व सर्व गावातील किंवा कोरडेवाडी इथून आलेले डाक आणि आपले कोरडे यांचंही या ठिकाणी म्हणजे उपस्थित आहेत. आणि हा गौरव सोहळा आता केंद्रीय सरांनी म्हणजे एकदम चांगल्या मध्ये बप्पांच्या कर्तृत्वाचं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु बप्पांचा वाढदिवस साजरा करताना एक म्हणजे मनामध्ये हे राहते की बप्पाने एक शून्यातून विश्व निर्माण केलं. आणि याच मी ठिकाणी सांगत असतो की या आपल्या देवगावचं एक असं हे आहे की पूर्वीच्या काळी आपण जरी शिक्षित नव्हतो तरी पण या गावचा एक इतिहास आहे किंवा या ठिकाणी या गावाला नाव आहे ते शहाजी धोंडी यांच्या माध्यमातून होतं. आणि मला आठवतंय की बीडला मेळावा होता वंजारी समाजाचा, त्या ठिकाणी बप्पा आले होते, आम्ही शिकत होतो. त्यावेळेस बप्पानी सुद्धा त्या वंजारी मेळाव्यामध्ये या देवगावचं नाव, त्यावेळेस बप्पा अध्यक्ष होते आणि आमचं गाव हे शहाजी धोंडीचं गाव आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. मला त्या ठिकाणी भरून आलं की म्हणजे आपलं गाव नक्कीच एक ऐतिहासिक ह्याच्यामध्ये आहे. तसं या सध्याच्या याच्यामध्ये बप्पा ज्या ज्या वेळेपासून कर्तृत्व म्हणजे नेतृत्व निर्माण झालं त्यावेळेसपासून बप्पानी अनेक क्षेत्रामध्ये अनेक त्या ठिकाणी शैक्षणिक असेल, वैद्यकीय असेल, सामाजिक असेल आणि कुणाची अडचण जर असेल, हे मी जवळून पाहिलेला अनुभव आहेत आमचे की जर कुणाची अडचण असेल तर ती सोडवण्यासाठी सर्वात म्हणजे पुढं किंवा त्यांना बोलावून घेऊन ती अडचण सोडवण्याचं काम बप्पा करतात आणि बप्पानी केलंय. त्याचमुळे हे मोठं विश्व निर्माण झालंय आणि हे विश्व असंच पुढं यामध्ये अनेक विकास होत राहील, उन्नती होत राहील. आणि बप्पा आपण तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आणि एक आता सांगितलं की बप्पांचा एक जीवन गौरव हा म्हणजे हे व्हावा, तो सुद्धा व्हावा. आणि आई जगदंबेच्या चरणी, आई आपल्या रेणुका मातेच्या चरणी, त्याचबरोबर सिंधीची रेणुका माता यांना विनंती करतो किंवा त्या ठिकाणी आशीर्वाद मागतो की बाप्पाची शंभरावी साजरी करण्याची आम्हाला या ठिकाणी हे द्यावी सर्वांना. आणि तसं बाप्पा शंभर वर्ष तुम्ही शंभर टक्के शंभरावी आम्ही साजरी करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.